कोण आहेत हे प्रांजल खेवलकर? त्यांची कहाणी काय सांगते? मध्यरात्रीच्या छाप्यात हाय प्रोफाईल पार्टीचा पर्दाफाश. अर्ध्या पहाटे पोलीस अचानक पुण्यामध्ये एका फ्लॅटमध्ये छापा टाकतात, तेही एका रेव पार्टीवरती. हाती येतात ती पाच हाय प्रोफाईल माणसं, दोन पुरुष, तीन महिला. त्यातला एक म्हणजे आमदार एकनाथ खडसे यांचा जावई, म्हणजेच रोहिणी खडसे यांचा नवरा. एका नेत्याचा जावई रेव पार्टीत सापडला या घटनेने महाराष्ट्राचं राजकारण रात्रीत खळबळून उडालं. डॉक्टर प्रांजल खेवलकर हे नाव भल्या पहाटे महाराष्ट्राचं राजकारण बदलून देणारं ठरलं. नेमका काय विषय आहे आणि यावरती एकनाथ खडसे यांचं काय म्हणणं आहे आणि आता नवऱ्याची बाजू रोहिणी खडसे घेतात का? नेमका विषय काय आहे पाहूयात सविस्तर आजच्या पब्लिक माईकच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय पब्लिक माईक. मुळात रेव पार्टीची ही धक्कादायक घटना पुणे शहरातील खराडी परिसरात शनिवारी सकाळी घडली. सकाळचे साडेतीन वाजले होते आणि सामान्यतः शहर शांत झोपेत असताना पुणे पोलिसांच्या गुन्हा शाखेच्या पथकाने एक गोपनीय माहितीच्या आधारे या पार्टीवरती धाड टाकली. पोलिसांनी अचानक छापा टाकल्याने पार्टीत उपस्थित असलेल्यांचा गोंधळ उडाला. काही जणांनी पळण्याचा प्रयत्न केला तर काहींनी मिळेल ते लपवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तात्काळ परिस्थिती आपल्या नियंत्रणात घेतली आणि रेव पार्टीतून पुढे काय सापडलं? या छाप्यात पोलिसांना घटनास्थळी मोठ्या प्रमाणात आक्षेपार्ह वस्तू सापडल्या. यात महागड्या दारूच्या बाटल्या, गांजा, हुक्का असे अंमली पदार्थांचे साहित्य होते, जे पोलिसांनी पंचनामा करून तात्काळ जप्त केले. प्राथमिक माहितीनुसार या पार्टीत कोकेन आणि गांजासारख्या अंमली पदार्थांचे सेवन केले जात होते असे समोर आलेले आहे. पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्यांच्यावर तात्काळ कारवाई केली. या कारवाईच्या दरम्यान पोलिसांनी चार पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतले आहे. त्यांची कसून चौकशी सुरू आहे. मात्र कारवाई सुरू असताना पार्टीत उपस्थित असलेल्या तीन महिला मात्र पोलिसांना गुंगारा देऊन पळून जाण्यात यशस्वी झाल्या. पुणे शहर पोलीस आता या फरार महिलांच्या युद्ध पातळीवरती शोध घेत आहे. या महिलांच्या अटकेनंतर या पार्टीमागे असलेले मोठे सूत्रधार आणि त्यांचे संबंध अधिक स्पष्ट होऊ शकतात अशी शक्यता पोलीस वर्तुळात वर्तवली जात आहे. मुळात या घटनास्थळी जे प्रांजल खेवलकर पोलिसांच्या ताब्यामध्ये आलेले आहेत ते प्रांजल खेवलकर नेमके कोण आहेत याची माहिती पहिल्यांदा पाहूया. ज्या प्रांजल खेवलकर यांच्या नावाची आता सर्वत्र चर्चा होत आहे ते कोण आहेत? प्रांजल खेवलकर हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे दुसरे पती आहेत. रोहिणी खडसे यांनी आपल्या पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतल्यानंतर त्यांचा बालपणीचा मित्र असलेल्या प्रांजल खेवलकर याच्याशी लग्न केले होते. सध्या खेवलकर आणि खडसे ही दोन्ही कुटुंबीय मुक्ताईनगर येथे राहतात.
Pranjal Khewalekar यांचा मुख्य व्यवसाय जमीन खरेदी विक्रीचा म्हणजे रिअल इस्टेटचा आहे. याशिवाय ते इव्हेंट मॅनेजमेंट, साखर उद्योग आणि ऊर्जा क्षेत्रातील कंपन्यांशी संबंधित आहेत. त्यांच्या नावावर एक ट्रॅव्हल्स कंपनी असल्याची माहिती देखील समोर आली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी रोहिणी खडसे राजकारणात सक्रिय असल्या तरी प्रांजल खेवलकर स्वतःला राजकारणापासून नेहमी दूर ठेवणे पसंत करतात. रेव पार्टीनंतर त्यांचा जुना एक आणखीन एक वाद सुद्धा समोर आलेला आहे, तो होता लिमोझिन कार प्रकरण. आता काय होतं ते प्रकरण? Pranjal Khewalekar यापूर्वीही एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्यांची सोनाटा लिमोझिन ही अलिशान कार चुकीच्या पद्धतीने नोंदणीकृत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali दमानिया यांनी केला होता. हलक्या वाहनांच्या श्रेणीत या कारची नोंदणी करून जळगाव आर टी ओ मध्ये पासिंग मिळवले होते. अँबॅसिडर लिमोझिन वगळता अन्य लिमोझिन कारना देशात परवानगी नसल्याचा दमानिया यांचा दावा होता. आता रेव पार्टी प्रकरणामुळे हा वाद पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. या वादानंतर सध्याचं जे रेव पार्टीचं प्रकरण आहे त्यामध्ये रेव पार्टीतून ताब्यात घेतल्यानंतर Pranjal Khewalekar यांना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात नेण्यात आले. या तपासणीनंतर पुणे पोलिसांनी तात्काळ रोहिणी खडसे यांच्या हडपसर येथील बंगल्यावर छापा टाकला होता. पुणे पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या घराची झाडाझडती घेण्यात आली. यातून या प्रकरणाचे धागेदोरे आणखीन किती खोलवर आहेत आणि यामध्ये आणखीन कोणाचा सहभाग आहे हे समोर येताना दिसते. या गंभीर प्रकरणामुळे पुणे शहरात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक प्रश्नचिन्हे निर्माण झालेली आहेत. या कारवाईवर आता राजकीय प्रतिक्रिया उमटण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. यामध्ये शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा या कारवाईवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. अंधारे म्हणाल्या, एकनाथ खडसे यांचे जावई Pranjal Khewalekar यांच्यावर आज झालेली कारवाई म्हणजे स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत बोलणाऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी पुढे असंही म्हटलं की खडसे आणि खडसेंच्या सारख्या बोलणाऱ्या अनेक लोकांसाठी हा एक संदेश आहे, चुप बैठो नहीं तो रेड करूंगा. अंधारे यांच्या या प्रतिक्रियेमुळे या प्रकरणाला आता अधिक तीव्र राजकीय रंग चढला आहे.
स्वायत्त यंत्रणांचा किती आणि कसा गैरवापर करावा हे भाजपकडून शिकलं पाहिजे. मागच्या काही वर्षामध्ये हे महाराष्ट्र आणि भारताला सर्वश्रुत आहे. महाराष्ट्रात आधी संजय राऊत साहेब बोलत होते, मग राऊत साहेबांच्या अगदी मुलीच्या लग्नातल्या मेहंदीवाल्यापर्यंत ईडी सीबीआय नामक यंत्रणा पोचली आणि राऊत साहेबांवर कारवाई झाली. मग काही काळानंतर नवाब मलिक बोलायला लागले. नवाब मलिकांवरही तशीच कारवाई झाली, त्यांच्या जावयावर कारवाई झाली आणि त्यांना आत टाकायचा कार्यक्रम झाला. आता खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत, नेमकं चार दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज प्रांजल रेवलकरवरची खेवलकरवरची ही कारवाई होते. रेव पार्टी असं या कारवाईला नाव दिलं जातंय. खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी, या हाऊस पार्टीमध्ये खरंच अंमली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा. मात्र सगळी गृह खात्याची यंत्रणाच फडणवीस साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको. विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने तत्परतेने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले. साधा प्रश्न आहे, गेल्या चार दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंटमध्ये तुम्ही लोढाला भेटलात की नाही, लोढाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात, एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं. पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही. चार दिवस त्यांनी शांतता, मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले फडणवीस साहेब. अहो, स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती, त्याला काही मर्यादा आहे की नाही? आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दूधखुळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाहीयेत? ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चांगली लक्षात आलेली आहे. रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय याचा आम्ही निव्वळ राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय.
पुण्यातून अटक करण्यात आलेल्या डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यासह एकूण सहा जणांना शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयीन कारवाई दरम्यान पोलिसांची काहीशा धावपळ उडाली, कारण काही कागदपत्रे राहिली होती, ती त्यांना न्यायालयाबाहेरून झेरॉक्स करून आणावी लागली. यावेळी प्रांजल खेवलकर यांचे वकील विजय सिंह ठोंबरे यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना एक महत्त्वाचा दावा केला. ठोंबरे यांच्या म्हणण्यानुसार खेवलकरांनी अंमली पदार्थांचे सेवन केले नाही. दुसरीकडे पुणे पोलिसांनी मात्र या सर्व सात आरोपींचा मोबाईल तपासणे आवश्यक असल्याचे सांगत त्यांची सात दिवसांची पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे.
करण्यात आली होती. रेकी झाल्यानंतरून कालच्या ह्याच्यामध्ये त्यांना स्पॉट करण्यात आलेले. हा सगळा प्लांटेड प्रकार आहे. जर प्रांजल खेवलकरनी अशी कुठली रेव पार्टी केली असती किंवा काय केलं असतं तर त्याच्या ब्लडमध्ये तुम्हाला अंमली पदार्थ किंवा ड्रग्सचं सॅम्पल मिळून आलं असतं. परंतु मी जे क्लायंटकडून इन्स्ट्रक्शन घेतलेले आहे त्यांनी सांगितलेलं आहे की मी अशा प्रकारे कुठल्याही अंमली पदार्थाचं, ड्रग्सचं सेवन केलेलं नाही.
तुम्ही ट्रॅप आहे असं म्हणाला, हे सगळं ट्रॅप आहे आणि पोलिसांनी हे सगळं ट्रॅप केलं असं म्हणणं आहे.
नाही नाही हे बघा, मी कुणाचं नाव घेत नाही त्याच्यामध्ये, परंतु मी एवढं माझ्या क्लायंटनी जे इन्स्ट्रक्शन दिलंय त्याच्यामध्ये मी सांगतो की हा एक ब- बनावट आणि फसवणूक करून अडकवण्याचा केलेला एक खोटा प्रकार आहे.
ड्रग्ज पार्टीच्या गंभीर स्वरूपामुळे आरोपींची कसून चौकशी करण्याची गरज असल्याचे सुद्धा पोलिसांचे सध्या म्हणणे आहे.
वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एनडीपीएस ऍक्ट आठ सी, बावीस बी, एकवीस बी, सत्तावीस तसेच कोटपा ऍक्ट आहे त्याच्यामधला सात दोन आणि वीस दोन या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. सी आर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे. सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या अधिकारे आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच पुणे शहर यांनी पार पाडलेली आहे.
या सगळ्या तुम्ही तुम्ही जी घराची झडती घेतली त्यांच्या खेवलकरांच्या, त्यात काय तुम्हाला आढळलंय का? आता पुढचा तपास कशा
पुढच्या काही गोष्टी ज्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात तर याबाबत अद्याप पावेतो झालेल्या तपासामध्ये निश्चित काही कारवाया केल्या जात आहेत. त्या कारवायांच्या अंती त्याच्यात जे निष्पन्न होणार आहे त्या पद्धतीने पुढील तपास कार्यरत राहील.
अरे त्यांना
पुढच्या कारवाया ज्या आहेत या चालू आहेत, त्या त्या तपासाच्या पद्धतीप्रमाणे पुढील कारवाया चालू राहणार आहेत. न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये इतर बाबी ज्या आहेत त्या तपासाअंती उघडकीस येतील, त्या आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येतील. त्याचबरोबर मेडिकल जे करायला लागतं ते मेडिकल देखील त्या ठिकाणी प्री अरेस्ट मेडिकल पूर्ण केलेलं आहे. त्याचे जे काही अहवाल असतील ते सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. त्याच्या अंती अधिक काही निष्कर्ष येतील त्याच्याबद्दल देखील आपल्याला कळवण्यात येईल. या उपर काही गोष्टी निश्चित निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्याबाबत आदल्या दिवशी काय झालं, त्यानंतर काही गोष्टी झाल्यात का याच्याबाबत, किंवा त्या ठिकाणी अजून कुणी येणार होतं का, तर याच्याबाबत आपण सगळा तपास करत आहोत आणि तो तपास झाल्यानंतरच आपल्याला त्याबाबतची खात्रीशीर माहिती देण्यात येईल.
या गंभीर प्रकरणामुळे पुणे शहरात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक प्रश्नचिन्हे निर्माण झालेली आहेत. अंमली पदार्थांच्या या रॅकेटमध्ये आणखीन कोण कोण सामील आहेत आणि पुढील तपासात कोणते नवे खुलासे होतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल. पुणे पोलीस या प्रकरणी सखोल तपास करत आहेत आणि लवकरच यावर अधिक माहिती उपलब्ध होण्याची शक्यता सुद्धा आहे.
ही माहिती काय असणार आहे आणि या प्रकरणाचं पुढे काय होईल? इतकंच नाही तर आता यावर नेमके आमदार खडसे हे काय बोलतील हे सगळं पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पब्लिक माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.